जाऊया वॉटरफॉलला. व्हॉट्सअप पब्लिक, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे वॉटरफॉल. तर भेटूया आपण वॉटरफॉलला.
मला ए, होय, झालं काय मग? बस रे बस रे या. ए पिंड्या, गाण करून आला रे शी, गाण करून आला.
इथं गाईस तुम्ही बघू शकतात गोट्या केल्यात.
सोड सोड. अरे गुजरात नको बोलू, जाशील ना बाई तरी बंद कर काय का बॉस
अवकात के बाहर, हमारे अवकात के बाहर नाही गाईस. आमच्याकडे पण तार येणारच आहे शेवटी. ते आमच्याकडे तार नाही, आमच्याकडे बगमॅन आहे, पण कसली भारी आहे बगमॅन.
शेवटी काय काय आलता बाकी ठीक आहे ना? दुकान आपलंच का? बरं आहे, टेन्शन नाही. फक्त पहिलेच नाही
आता आपण एंट्री केलेली
जाऊ दे, मला वाटतं बरं
गाईस,
नाही तर तुला माहित आहे विषय आपला. हा
जाऊया आपण.
या विषय तुला माहित नाही तरी
ही एंट्री कोमलवाडी धबधबा, वॉटरफॉल, कोमलवाडी वॉटरफॉल गाईस.
मिनी ब्लॉग
या या न्या न्या सगळे भेटतील आता.
हा काय सगळे भेटे का आता?
आकाशचे मित्र बघू शकतात तुम्ही
माझे मित्र लगेच रे इकडे कुठं लगेच
गाईस, तुम्ही बघू शकता आता.
नाही ते चिकट झालाय, पडण्याची
चिकट झाला लय, गाडी स्लो घेऊया.
पडण्याची शक्यता जास्त आहे का इथं? तू मेरी मेरी तो जाती
थंडीला गाजर लय गाजर.
राजा वाजा तेरी आवाज.
तो एंट्री हो गाईस, चला जाऊया आता मस्त पुढे पुढे. सगळा खाली आहे. पुढे जाऊन झाले ना.
बघतो नंबर
तर नंबर बिंबर काय नाही गाईस.
कोर आहे.
कोरा आहे सगळा. पुढे तर पब्लिक आलेली आहे. ते आपले दोस्त आहेत शकतात, आम्हाला भेटले आता.
हा, तुझा मित्र, तुझा भाऊ.
शेठ मोठं मित्र.
चल.
चला, पाणी लागलंय गाईस. आता वॉटरफॉल चालू होतोय. पुढे पुढे जात जाऊ आपण. पुढे पुढे नजारा मोठा दिसणार आहे. गाईस, तुम्ही बघू शकता वॉटरफॉल. थोडा दिवस थोडा टायमात सगळा दिसेल आता वॉटरफॉल. हे सध्या हे आता ट्रेलर आहे, पुढे पुढे देखते है. त्याने माझा पाय धरला, चढून न देते गाईस तुम्हाला. माणसं अशी चढतात. ही डाब आहे गाईस.
बघा मला पूर झाला होय. नाही दगडी वाहत नाही. हो झालं.
ह्यो पण तुटलाय. मोठा पूर झालता नेरलला. तर थोड्या वेळात नजारा लय भारी दिसणार आहे गाईस, तुम्ही बघू शकतात.
मेरी धड़कने सुन रहा है खुदा.
तर गाईस, वॉटरफॉल. वॉटरफॉलला पब्लिक नाही. आणि कोमलवाडी वॉटरफॉल सुनसुनाट आहे. तर जाऊया आता आपण परत. किधर किधर से लोग आते हैं इस चट्टान में. वॉटरफॉल. दादा निघतोय घरी जायला, तर आता आपण पण निघूया पुढे. ब्लॉग आज आताच एंड करत आहे. तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.